मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. राष्ट्राचे नेते माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब व त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त व मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचे औचित्य साधून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या आजच्या या महादेव पिंपळगावमध्ये शुभारंभाच्या या कार्यक्रमाला आज छत्रपती संभाजीनगरमधून ऑनलाईन उपस्थित असलेले राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या शुभ हस्ते या अभियानाचा सुरुवात होत आहे. तसंच या अभियानाचे आमचे मंत्री जयकुमार गोरेजी आणि इकडे उपस्थित व्यासपीठावर खासदार अशोकराव चव्हाण साहेब, खासदार अजित गोपछडेजी, जिल्हा परिषदच्या सीओ मेघनाताई कवळी, तसेच रेड्डी मॅडम, तसेच पोलीस अधीक्षक अविनाश कुमारजी, सहाय्यक जिल्हाधिकारी अनन्या रेड्डीजी, संजय कोडगेजी, संतुकराव हंबर्डेजी, किशोर.